मी prawns घ्यायला आले आहे. तेव्हा prawns घेतलेले आहे मी, अर्धा किलो आहे हे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि मला जायचं आहे बाहेर. जेवण वगैरे झालं. मी हिरव्या वाटाण्याची अशी भाजून, वाटाणे वगैरे भाजून ती पातळ भाजी करतात ना तिखट, तर तशी बनवली होती, भात चपात्या. तर जेवण झाल्यानंतर मी माझं पटकन आवरून घेतलं आणि आज मला ना सुकी prawnsची भाजी खायची आहे आणि तांदळाच्या भाकरी लाटून करणार आहे मस्त अशी, नाही का, गरम पाण्यामध्ये आपण आहे ना जसं मोदकाचं उकड करतो तसंच ते उकड वगैरे करून आहे ना मला तसे लाटून आहे ना भाकरी बनवायची आहे आणि prawns करी बनवायची आहे, पण अशी थोडीशी सुकी, अशी खूप जास्त ग्रेव्हीवाली नाही. आणि आज मला ना खायची इच्छा झाली आणि मला जेव्हा खायची इच्छा होते ना तर मी आवर्जून आहे ना बनवते आणि खाते आणि सगळ्यांचं आवडीचं मी बनवतच असते, पण बेलाला पण prawns खूप आवडतात आणि मला पण आवडतात. तर मग आज मी ते बनवणार आहे, पण संध्याकाळी बनवणार आहे. मग त्याच्यासाठी prawns आणायला जायचे आहे मला आणि त्यासोबत बरीचशी कामं आहे तीसुद्धा करायची आहे. किचन पण मला थोडा रिकामा करायचा आहे. किचनमध्ये एक्स्ट्राचं जे सामान आहे ना तर ते रिकामं करायचं आहे मला. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारताचे जे फॉरेन मिनिस्टर आहेत ते काल लक्झमबर्गमध्ये येऊन गेले आणि सर्व जेवढे पण भारतीय इथे राहतात ना त्यांना सर्वांना खूप आनंद झाला. आणि साईडला मी फोटो लावते, तुम्ही बघू शकता. आणि या अगोदर सुषमा स्वराज आहे ना तर त्यासुद्धा आल्या होत्या इथे काही वर्षांपूर्वी. तर त्याच्यानंतर मग आता हे फॉरेन मिनिस्टर आणि आल्यावर आम्हाला खरंच खूप छान वाटलं होतं. आणि जेव्हा ते फोटोज वगैरे सगळ्यांना दिसले तर सगळ्यांना असं वाटलं, अरे हे कधी आले होते, कारण की नॉर्मली कसं जे येणार असले ना तर मग लोकांना कळतं का या या तारखेला असणार आहे, पण हे कोणाला जास्त समजलंच नाही. पण जेव्हा फोटोज वगैरे सर्वांनी बघितलं ना तेव्हा कळालं का हे लक्झमबर्गमध्ये आले होते. तर चांगलं वाटलं खूप. आणि त्यासोबतच मग दिवसभराचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. गार्डनमध्ये बर्फ एवढासा सुद्धा वितळलेला नाही आहे, तसाच आहे तसाच बर्फ आहे, कारण की चान्सच नाही ना बर्फ वितळायला. पाऊस नाही आहे, ऊन नाही आहे, त्यामुळे. आणि आत्ता पण हलका हलका आहे ना स्नो परत सुरू झालेला आहे. तुम्हाला दाखवते थांबा. 2-3 दिवस आहे ना स्लीट होणार आहे. स्लीट म्हणजे बर्फ आणि पाऊस सोबत येतो ना तर त्याला स्लीट म्हणतात. आणि तेव्हा पाऊस पडेल ना तर हे सगळं वितळून जाणार. हे बघा, हा 4-5 दिवसांचा बर्फ जमलेला आहे. बघा, हा जो आपल्या इथे टेबल आहे ना गार्डनच्या, तर तो पण असा पूर्ण भरलेला आहे आणि एकदम हलकासा आहे ना बर्फ तर यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्हाला झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, दिसतंय ना एकदम हलका हलका. तर येस, याच्यासोबत पाऊससुद्धा येणार आहे.
तुम्ही बघू शकता मी गाडी चालवते आणि बघा असा स्नो येतोय, हेवी स्नो सुरू झालेला आहे आणि मग गाडी एकदम स्लो अशी चालवावी लागते. परी बेलाला आता मी स्कूलला घ्यायला आली आहे आणि बेला तर आता आली आहे 3:45ला. बेलाची सुटते स्कूल आणि परीची 4ला सुटते ना, आता 15 मिनटं वाट बघावी लागते. आता बेलासमोर इथे आम्ही थांबली आहे, इथे थांबली आहे बेलासोबत. आणि खरं सांगते इतकी डेंजर थंडी आहे ना, माझा फेस तुम्हाला एकदम असं लाल लाल दिसत असेल एकदम. आणि इथे एका साईडला थांबली, इथे शेड आहे तर तिथे मी हे सगळं असं टोपी वगैरे घालून थांबली. स्नो खूप चालू आहे आणि बोलतासुद्धा येत नाही आहे आणि हातसुद्धा एकदम असे फ्रोझन झालेले आहे. आता फक्त 5 मिनटं राहिलेले आहे परीची स्कूल सुटायला. आता ती येणार तेव्हा मग मी घरी जाणार. आणि अशा वातावरणात काय होतं, एक तर तुमची बॉडी आहे ना वर्क करत नाही खूप जास्त, खूप जास्त आळस असतो बॉडीमध्ये आणि भूक पण खूप जास्त लागते. आणि म्हणून मग मी परी बेलाला काय करते, आल्यानंतर गरम गरमच जेवण वाढते. त्याचं कारण हे का चपात्या करून ठेवल्या ना तर त्या गार होऊन जातात. आणि नाही भाऊ भाजी चपाती बनवली ना मी, आणि गरम चपाती पण ती एक हिरव्या मटारची भाजी बनवली आणि गरम बनवल्या ना चपात्या तर मग कसं आहे असं थंडीच्या याच्यामध्ये चांगलं वाटतं आणि पोटभरसुद्धा जेवण करतात परी बेला. म्हणून मग मी आल्या आल्याच त्यांना गरम गरमच वाढत असते. आणि ऑब्व्हियस आहे आपल्याला भूक लागल्यानंतर असं वाटतं चपात्या नको ते गार, आणि परत गरम केल्यानंतर ती टेस्ट येत नाही जशा ताज्या चपात्यांची असते. आणि म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा कंटिन्यू करते. बाहेर गेले होते, थोडंसं काम होतं, त्यानंतर मग परत घरी आले, चहा वगैरे घेतला आणि चहा घेऊनच मग बाहेर निघते मी. विदाऊट चहा तर मग पॉसिबलच नाही मला बाहेर येणं. ॲक्च्युली चहा घेतला तर थोडीशी एनर्जी येते आणि चहा पिल्याचं तो फील येतो, नाहीतर मग असे इथे घरी जाईपर्यंत चहाची एवढी तलप लागून जाते आणि थंडीमध्ये ना चहा तर पाहिजेच. आणि चहा घेतला ना तर बरं वाटलं मला. आणि आता खूप खूप स्नो आहे आणि पाऊस पडला ना तर बरं होऊन जाणार, कारण की ना स्लिप होते चालताना ना, एकदम हळूहळू चालते मी, कारण की सगळीकडे बर्फच आहे ना, तर असं नको व्हायला पडायला, पडली तर मग प्रॉब्लेमच होऊन जाईल. म्हणून मग एकदम ना स्लो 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 चालू आहे माझं चालणं. तर बेलाचं चाललंय तर खेळणं स्नोसोबत. थांबा तुम्हाला दाखवते. हे बर्फ पडतोय आणि पूर्ण पॅक येते, ग्लव्स घातलेले आहे, हे गमबूट घातलेले आहे तिने, जॅकेट. किती पण स्नो पडत असो, किती पण पाऊस असो, किती पण थंडी असो, तर मुलांना शाळेला सुट्टी अजिबात नसते पर्य ना. हे बघा अजून स्नो चालू आहे. हा बेलाला परीला तर थंडी वाजत नाही, तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं. पण किती पण असं ना स्नो वगैरे, मला खूप सारे कमेंट्स येतात का कोमल एवढा जर बर्फ पडत असेल तर शाळेला सुट्टी देत नाही का? तर अजूनपर्यंत असं झालेलं नाही आहे, कारण की हे वातावरण इथे नॉर्मल आहे म्हणून. पण मला असं वाटतं एकदा खूप असं एकदा झालं असेल एवढ्या वर्षांमध्ये, पण मोस्टली असं होत नाही. आणि बघा आता या दोघींना बर्फात खेळत होत्या तिथे, दोघी म्हणताय आम्ही खेळतो खेळतो, म्हटलं नका खेळून, हिला सांगितलं स्लो चाल नाही तर तू स्लिप होशील. हे बघा भरपूर मुलं आहे खेळत आहे बर्फामध्ये. आणि गाडी मी पुढेच लावली एकदम, म्हणजे मला टर्न घेऊन राईट साईडलाच जायचं आहे ना, म्हणून गाडी आहे म्हणून बरं आहे, नाही तर मग एवढ्या बर्फामध्ये परत बसची वाट बघायची. बस कधी कधी स्नोमध्ये लेट होते, 15-20 मिनटं परत एवढं थंडीमध्ये थांबायचं. तर मी गाडी ओपन करते. चला आम्ही निघतो आता घरी जाण्यासाठी. परी पुढे बस, ओपन करा चला पटकन, चला. हो चला चल बस, खाली ठेव बाबू ते. हां हां गुड, मी बंद करते. हां त्याच्यामुळे गाडी पण इतकी खराब होते ना स्नोमुळे. बघा अरे बसली ऐक, हा बस बाबू. गाडी आहे ना, कधी पण आहे ना गाडी बघायची बाबू मागे आहे का, मग डोअर ओपन करायचं कधी पण.
नव्हती
नव्हती ना. ठीक आहे चला आता आम्ही निघतो घरी जाण्यासाठी. फ्रेममध्ये मी prawns घ्यायला आले आहे. जेव्हा prawns घेतलेले आहे मी, अर्धा किलो आहे हे. मगाशीच घरी आले मी आणि आल्यानंतर मी सगळं सामान ठेवलं आणि सामान म्हणजे prawns आणि चिकन पण घेऊन आले होते मी. आज बुधवार आहे म्हणून मग मी आज prawns बनवते आणि फ्रायडेला मग मी चिकन एखाद्या वेळेस बनवणार आहे. तर मग परत बाहेर जायला नको, कारण की तुम्हाला माहिती आहे खूप जास्त स्नो पडतोय आणि मग म्हणून मग जास्तीचं चिकनसुद्धा आणून ठेवलं. बेलाला चिकन सूप बनवता येईल, अदरवाईज मग तिला मी एअर फ्रायमध्ये असं चिकन मॅरिनेट करून ते बनवत असते. आणि prawns आणले मी अर्धा किलो आणि अर्धा किलो prawns हे मी क्लीन केले नाही, याच्यामधला जो काळा दोरा असतो ना तो सुद्धा मी क्लीन करून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. थोडंसंच हळद आणि मीठ लावलेलं आहे. त्याचं कारण हे का जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो ना, बेला आवाज कमी कर भाऊ थोडासा, जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो ना तर ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. आणि आता मी prawns gravy बनवणार आहे, प्रॉन्सची ग्रेव्ही बनवणार आहे, पण अशी थोडी सुकी बनवणार आहे. आणि मी ज्या पद्धतीने बनवते ना, हो, फ्राय पण करते, बेलासाठी फ्राय पण करायचे आहे prawns मला. आणि ही मी माझ्या पद्धतीने बनवते आणि खरंच खूप अप्रतिम होते. आणि सगळं कांदा टोमॅटो सगळं कट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा, इथे मी काय केलं, जाडसर असं जो टोमॅटो आहे ना तो किसून घेतला आणि त्याचा साल आहे ना ते पण कट करून घेतलं. इथे मोठा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे मी लसूण आल्याची पेस्टसुद्धा केलेली आहे. आणि इथे मी हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. पॅन मी ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण भाजीला फोडणी देऊ. एकदम सोपी आहे पण टेस्टी येते एकदम. यामध्ये आपण आता तेजपत्ता टाकू आणि आता कांदा टाकणार आहोत. कांदा एकदम आपल्याला असा लालसर करायचा आहे. कांदा गुलाबी कलरचा करून घेतला, त्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट टाकली. त्यामध्ये आता आपण मसाले टाकू. हळद, थोडीशी धने पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. आणि आता मिक्स करून घेऊ. हे मिक्स करून झालं ना तर यामध्ये आता आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. हे मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ सुद्धा ॲड करायचं, जास्त नाही, एकदम थोडंसं. हे बघा. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून हा मसाला छान तयार करून घेऊ आपण. हे बघा, हे मिक्स करून घेऊ. 2-3 मिनटं छान परतवणार हा मसाला आणि नंतर दाखवते. फक्त बेलासाठी इथे मी prawns बनवते, prawns फ्राय बनवते आणि ग्रेव्ही सुद्धा खाणार आहे. ते इथे मसाला तयार झाला. यामध्ये आता हे prawns आपण टाकून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ चांगलं. आणि यावरच आता आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे थोडासा. हे बघा गरम मसाला, आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. हे सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, prawns शिजायला पाहिजे म्हणून. नंतर पाणी कमी होणार आपोआप. आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे 10-15 मिनटं स्लो गॅसवर. बेलासाठी इथे हे prawns बनवलेले आहे. हे बघा,
गरम आहे.
गरम आहे, गार होऊ दे आणि मग खा. ओके. आपला इथे prawns मसाला रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आणि एकदम असं खूप जास्त ग्रेव्ही पण नाही ठेवायची आहे आणि खूप असं सुकं पण नाही. आणि यावर आता मस्त आपण कोथिंबीर टाकू, भरपूर कोथिंबीर. आणि अशा पद्धतीने मी हा prawns मसाला बनवलेला आहे. आणि तुम्हाला बनवायचा असेल तर नक्की बनवा, खूप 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 सुंदर लागतो. आणि मस्त आता गरमागरम मी बनवणार आहे तांदळाच्या भाकरी.
कसं झालं? आवडलं तुला? स्पायसी झालं का? हॅपी? आणि अजून भात आणि ग्रेव्ही पण खायची आहे, त्याच्यामधले पण prawns खायचे आपल्याला. ओके. बेलाचा असा हॅपी फेस बघते ना तर मला खूप छान वाटतं. आणि उद्या मी बनवणार आहे परीच्या आवडीचं. बेलाला तर मी बनवते नॉनव्हेज, पण जेव्हा व्हेज बनवते तर मोस्टली मनोजचं आणि परीचं आवडीचं असतं. पण उद्या मी परीच्या आवडीचं बनवणार आहे आणि तिच्या हो आणि परीच्या चेहऱ्यावरचा पण उद्या आनंद मी तुम्हाला तसं दाखवेन. आणि आता ग्रेव्ही तर झालेली आहे, आता पटकन मी उकड करून घेते आणि त्याच्या पण आहे ना चपात्या लाटून घेते पटकन आणि थोडंफार तुम्हाला सुद्धा दाखवते. 7 वाजलेले आहे, आता थोडासा उशीर होणारच आहे कारण की व्हेज वेगळं बनवून दिलं, त्यानंतर मग आमचं नॉनव्हेज मी आता बनवलं आणि किचनमध्ये खूप सारे भांडे झालेले आहेत. आता ते डिशवॉशरमधले जे भांडे झालेले आहेत ते लावायचे आणि हे परत ठेवायचे आहे. किचन लगेचच मी पुसून घेणार आणि उद्या सकाळी उठल्यावर ना असा जो किचन आहे ना तो एकदम असा क्लीन पाहिजे मला, तरच फ्रेश वाटतं, नाही तर अजिबात चांगलं वाटत नाही. भाजी झाली आणि हे बघा तांदळाची उकड काढलेली आहे. मी लाटून भाकऱ्या बनवते. कोणी कोणी तुम्हाला माहिती आहे पाण्यावर थापून भाकऱ्या बनवतं, कोणी नॉर्मल अशी उकड काढून हाताने थापतो तसं, कोणी लाटून बनवतं. आता मी लाटूनच बनवते, हलक्या हाताने आपण लाटून घेऊ. आणि अशी उकड काढून ना असं लाटून किंवा अशा कोणत्या पण भाकऱ्या बनवल्या ना, थापलेल्या असो किंवा पाण्यावरच्या असो, इतक्या मऊ असतात, इतक्या मऊ होतात, इवन दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा ते भाकरी मऊ असतात. काल तसंच केलं मी, उकड होती ना मोदकाची, तर त्याच्यावर पण अशा 3-4 मी भाकर असंच लाटून बनवलं होतं, तर इतक्या छान लागत होत्या ना त्या भाजीसोबत. हे बघा अशी पातळ लाटून घेतलेली आहे, छान फुलतं सुद्धा. तवा गरम करायला ठेवलेला आहे. किचनचं लगेचच थोडंफार मी आवरून घेतलं. आणि इथं आहे प्रॉन मसाला. आणि आता मला इतकी भूक लागली, तुम्ही बघू शकता त्याचा टेक्स्चर. आणि विचार करा, असं मस्त prawns मसाला आणि असे गरमागरम भाकरी तांदळाची आणि गरमागरम भात, कांदा, लिंबू आणि मस्त जेवण करायला बस. सर्वांचं जेवण झालेलं आहे. बेलाचं पण आता prawns दिलेले आहे, नंतर मग बेलाने आम्ही दोघीच असणार आहोत सोबत जेवण करायला.
नाही, पप्पा आणि दीदी नॉन व्हेजिटेरियन नाही खात.
हो ना, व्हेजिटेरियन आहे ना. आता असंच लाटून घेते, असं काही थोडंसं फुलले ना मग तुम्हाला दाखवते मी छान. कधीतरी असं चपाती शिवाय काय वेगळं असं काहीतरी खावं असं वाटतं ना, असं मस्त अशी चमचमीत तेलामधली एखादी भाजी नुसती बनवतो आपण, तर त्याच्यासोबत पण खूप भारी लागते. अख्खा मसूर बनवला स्मोकी फ्लेवरचा, त्याच्यावर या भाकरी.
हे बघा, लाटून भाकरी बनवल्या ना तर अशा छान फुलतात हे बघा. आणि मी दाखवायचंच विसरून गेले, आता लक्षात आलं माझ्या. इतक्या मऊ आणि अशा मस्त फुलतात, हे बघा. एकदम मऊ. चला आता मी जेवण करायला बसते आणि मी आता टेस्ट करते. बेला चल बाबू, आता मी बेलाला मीच भरवणार आहे माझ्या हाताने. आणि हा कांदा कधीतरी आपल्या आवडीचं आहे ना असं बनवून, जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा आपल्या आवडीचं बनवायचं, जेवण करायचं एकदम मस्त शांत, एकदम असं जास्त घाई नाही काही नाही एकदम.
मम्मा तुला आवडलं तर असं कर.
खूप भारी झालं, इतकं भारी झालेलं आहे ना. आणि तुम्ही ही रेसिपी ना नक्की ट्राय करा. व्यवस्थित व्यवस्थित कसं झालं?
छान.
बेलाने बघा अप्रुव्हल दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी prawns मसाला आणि उकडे घेऊन अशी तांदळाची भाकरी केलेली आहे. त्याच्यासोबत कांदा, राईसचे बघू, राईस फ्लावरचं, आणि खूप भारी झालेली आहे.
मम्मी कोणती पाहिजे, कोणती
आणि तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल आणि prawns बनवत असाल तर अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला, आजचा दिवस आहे ना दगदगीचा होता, बाहेर होते कंटिन्यू, मग घरी आले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.
<laughs>